हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजे व्लॉग विथ संगीतामध्ये. तर आज सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळीच. तर चला आता चहा वगैरे झालेला आहे आणि आता आपण पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि इथं आहे सकाळची वेळ. तर सकाळी चहा वगैरे झाल्यानंतर मी आता मला बाहेरचं गेटच्या बाहेरचं झाडून काढायचं आहे, त्याच्यामुळे हा आहे झाडू. तर झाडू आमच्याकडे याला केरसुनी म्हणतात, कोणी झाडू म्हणतं, कोणी केरसुनी म्हणतं, कोणी फडा म्हणतं. तर आमच्याकडे केरसुनी म्हणतात. आणि त्याची पूजा करून घेतली आणि आता सुरुवात करणार आहे बाहेरचं झाडायला, कारण बाहेर गेटच्या बाहेर खूप धूळ येते, रोडवरच घर आहे, त्याच्यामुळे ते आहे फुटपाथ गेटच्या बाहेर, तरी पण झाडावं स्वच्छ ठेवावं लागतं, कारण फुटपाथ जरी असलं तरी ते आपल्या घराच्या समोर येतं, त्याच्यामुळे झाडून ते स्वच्छ करावं लागतात. नगरपालिकेच्या झाडूवाले येतात, पण तेव्हा आमची गाडी असते मध्ये, त्याच्यामुळे त्या पूर्ण झाडून घेता येत नाही आणि गाडीच्या तिथलं तसंच राहतं. तर गाडी नव्हती आज सकाळी सकाळीच, म्हणून मग मी पटकन म्हटलं झाडून थोडंसं पाणी मारून घ्यावं, कारण फुफाटा इतका आहे रस्त्यावर घर असल्यामुळे किती पाणी मारलं किती झाडलं तरी तेवढीच धूळ असते. तरी ते एक आठ वगैरे वाजले असतील, कारण रस्त्यावरची गर्दी थोडी जास्त व्हायला लागली. थोडं लवकर झाडून वगैरे घेतलं तर गर्दी कमी असते, पण आता लोकांची ऑफिसला जायची वेळ, मुलांची शाळेत जायची वेळ, तर त्याच्यामुळे थोडासा गर्दी झाली आहे. तरी पण म्हटलं चला थोडंसं झाडू मारून पाणी मारून घ्यावं. थोडं पाणी मारून घेतलं, परत नंतर झाडांनाही पाणी मारलं. पेपर वगैरे आलेला होता, कचऱ्यावाले येतच असते आत्ता थोड्या वेळातच, मग कचऱ्याचा डब्बा वगैरे ठेवून घेतला. आणि इथं मला बाहेरचंच माझी साफसफाई सुरू आहे, कारण हळदी कुंकू करायचं आहे, ते एक निमित्त आहे साफसफाईसाठी. कारण साफसफाई ही अशी गोष्ट आहे की ती कधी बारा महिने ती कधीही केली तरी संपतच नाही. पण आता एक निमित्त असतं हळदी कुंकाचं की बाबा चला साफसफाई करून घ्यायची, तर त्याच्यासाठी साफसफाई चालू आहे. आणि हे बाहेरच्या फरशा आहेत, तर त्याच्यावर पण इतकी माती बसलेली असते, आता इथं कॅमेऱ्यात दिसत नाही, पण जवळ असल्यावर धूळ खूप असते त्याच्या त्याच्यावर पण धूळ, ती पण थोडी झाडून घेतली. आणि नंतर ते मॉपनी पूर्ण फरशी बाहेरची पण अशी पुसून घेतली. ती आता व्हिडिओमध्ये नाही मी शूट केलं, ते ते अक्षयनी पुसून घेतलं, मी नाही पुसलं. आम्ही फक्त झाडून घेतलं आणि व्यवस्थित कॅमेरा लागत पण नव्हता, काय प्रॉब्लेम झाला होता काय माहिती, ते पूर्ण दिसतच नव्हतं. माझी बाहेरची साफसफाई होईपर्यंत ऐश्वर्याने इथं चिकन बिर्याणीची पूर्ण तयारी केलेली आहे.
तर इथं चालली आहे बिर्याणीची तयारी. ऐश्वर्याने तांदूळ उकळायला ठेवलेले आहेत. इकडं टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते पण चिरावं लागेल टोमॅटो. आणि हा कांदा भाजून घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे. आणि ऐश्वर्या, बारीक कांदा पण लागेल ना, बारीक चिरायला कांदा टोमॅटो तेवढा नाही पूर्ण.
ती पेस्ट होती ना,
पेस्ट थोडी सगळी नाही टाकायची पेस्ट. तर कांदा आणि ते टोमॅटो पण सगळं चिरावं लागेल. झालं का रे अक्षय? हां, जा जाय जा जाय जाई बघ. आणि हे आहे चिकन. या चिकनला दही आणि मसाले लावून ठेवलेले आहेत. मसाले म्हणजे जगभरातले मसाले नाही म्हणायचं, आपल्या घरात जे असतात. लाल तिखट, गरम मसाला थोडासा आणि बिर्याणीचा मसाला, धना पावडर, जिरा पावडर असेल तर लिंबू, हळद थोडीशी लावलेली आहे. तर हे लावून ठेवलं होतं मॅरिनेशन करून आणि आता एक दोन तास झालेले आहे त्याला मॅरिनेशन करून. आता करणार आहे बिर्याणी. तर सुरू आहे ऐश्वर्याची तयारी. भात उकळला की चिकन पण इकडे टाकायचं आहे. आणि हा पुदिना आहे, अजून निवडला नाही, कोथिंबीर निवडली नाही आहे.
आणि आता इथं चिकन मॅरिनेशन करून झालेलं आहे. भात पण उकळून म्हणजे थोडासा ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे. आणि इथं आता चिकनला फोडणी द्यायचं क काम सुरू आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान तेलात परतून घेतलेला आहे, त्याचा छान मसाला करून घेतलेला आहे. आणि खडे मसाल्यामध्ये मी त्याच्यात थोडंसं स्टारफूल, तमालपत्र, आणखीन मसाला विलायची आणि साधी विलायची असे थोडेसे खडे मसाले टाकले होते, मिरी, लवंग वगैरे. आणि नंतर चिकन जे मॅरिनेशन केलं होतं तर तेच मी त्या कांद्या आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीत टाकलं, मसाल्यात टाकलं आणि त्याच्यातच मी आलं लसूण वगैरे ग्रेव्हीत परतून घेतलं. तर ते सगळंच काही मी दाखवलेलं नाही आणि डायरेक्ट <laughs> चिकन टाकलं. तर चिकन <laughs> चिकनमध्ये मी सगळे मसाले ऑलरेडी लावून ठेवले होते, त्याला एक दोन तास मॅरिनेशन करून ठेवले होते, त्याच्यामुळे चिकन त्या मसाल्यात छान मुरलेलं होतं. त्याच्यामुळे मी वेगळे मसाले मी त्याच्यात काही टाकले नाहीत फोडणी दे करताना. आणि डायरेक्ट चिकन टा टाकलं तर ते टाकताना दाखवता नाही आलं, तर त्याच्यासाठी सॉरी. आणि नंतर छान असं मऊ छान चिकन शिजवून घ्यायचं. तर मी त्याला पाणी टाकत नाही, त्याला मिठाचं आणि कांदा, मिठाचं आणि दह्याचं वगैरे जेवढं पाणी सुटतं त्याच्यातच मी बिर्याणी करताना तो तांदूळ चिकन शिजवून घेते. एकदम मंद गॅसवर शिजवून घ्यायचं, सॉफ्ट असं चिकन शिजून रेडी होतं. आणि शिजवलेला भात आणि ते तयार केलेले चिकनची ग्रेव्ही किंवा चिकनचा मसाला हे आपण लेअर लावायचे जसे तुम्हाला पाहिजे तसे. तर मी इथं आधी भात टाकला, नंतर थोडंसं चिकन टाकलं, नंतर परत भात टाकला, त्याच्यावर कांदा टाकला, टोमॅटो सॉरी पुदिना, कोथिंबीर, आणखीन मसाला थोडासा ह्याचा बिर्याणीचा, आणि वरती तुम्हाला याच्यात अजून केसराचं दूध घालू शकता, आणखीन काजू काजू वगैरे फ्राय करून घालू शकता. आणि ते नंतर मी सगळ्यात शेवटी तूप सोडलं आहे बिर्याणीवर. आणि नंतर थोडा वेळ एक अर्धा तास गरम तव्यावर झाकून ठेवायची, म्हणजे छान जरी तांदूळ थोडा शिजलेला राहिलेला असला, चिकन थोडंसं शिजायचं राहिलं असलं तर ते छान मंद गॅसवर छान शिजून जातं आणि मस्त अशी ही बिर्याणी तयार होती. आणि हे चिकन जे मी करते बिर्याणीसाठी त्याच्यातलीच मी थोडीशी ग्रेव्ही पण, हीच अशीच ग्रेव्ही पण तुम्ही भात किंवा चपाती भाकरी याच्यासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. तर त्याच्यातली पण मी काढून ठेवते थोडीशी, ती जर कोणाला भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खायची असेल तर ती पण खाऊ शकता. आणि एकदम मस्त आणि छान अशी सोपी बिर्याणी आहे, खूप सोपी बिर्याणी आहे. अशा पद्धतीने मी बिर्याणी केलेली आहे. तर तुम्हाला ही बिर्याणीची पद्धत आवडली का नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.